Marathi Malika lover चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर प्रेक्षकांनो, अजून तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनल तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर प्रेक्षकांनो, नवरी मिळाले हिटलरला या मालिकेचा आता आपण या ठिकाणी रिव्ह्यू पाहणार आहोत. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ही लीला सारखी सरस्वतीकडे पाहत असते, कारण ती म्हणत असते की रेवतीलाच इकडे बोलूया. तिला मात्र या गोष्टीचा प्रचंड राग येत असतो. लीला म्हणत असते की ती नवरी मुलगी आहे ना, ती आवडते ना तिचं, तिला कशाला इकडे बोलवायचं, तू तुझं तिकडं जा ना, मदत करायची आहे ना तिला. पण सरस्वती काही केल्या तिथून हलायला तयार नसते. इकडे विक्रांत गाडीत बसलेला असतो आणि किशोर तिथे येतो आणि किशोर म्हणतो की बरं झालं तुला पाहिलं हे, नाहीतर गोंधळ झाला असता. तुला माहिती आहे का, इथे कोणी जरी तुला पाहिलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, तू कशाला इथे आलायस. आणि बरंचसं या ठिकाणी वादसुद्धा आपल्याला होताना दिसतं. तुला लक्षात येते का हे सगळं विक्रांत त्याला बोलत असतो, किशोर बोलत असतो की, परंतु विक्रांतचं म्हणणं असतं की नाही कोणी पाहणार. तेवढ्यात लक्ष्मी तिथे येते आणि तुम्ही त्या आहात, अहो सगळेजण तुम्हाला शोधत आहे असं सांगू लागते. आणि त्याचवेळी इकडे पाहायला मिळतं की पुन्हा सरस्वती माघारी आलेली असते. तिला मात्र कळतच नसतं की या सरस्वतीचं चाललंय तरी काय, अशी का वागते. थोडा वेळ तिचं वागणं वा वागणं चाललंय काय कळत नसतं, वागणं वाटत असतं चांगलं आणि वाईट. आणि इकडे लीला विचारते की विचारते सेवा की मला एक बोलायचं होतं. या सरस्वतीने तिच्या हातातलं कडं असतं आणि ती म्हणत असते की हे जे कडं आहे ना तू ती यश आणि रेवतीला दे ना, त्यांना खूप छान वाटेल. यशचं एकमेकावर किती प्रेम आहे हे मला माहिती आहे, अगदी माझ्या बेबीचं आहे तसंच प्रेम आहे हे सुद्धा मला या ठिकाणी माहिती आहे. त्यामुळे त्याचबरोबर आपल्याला पाहायला मिळतं की लीला म्हणते की मग तू दे ना, तुला द्यायचं तर. त्याच्यावरती मात्र इथे सरस्वती नाही बोलते. दुर्गा वहिनींना कळलं तर त्यांना राग येईल ना, म्हणून म्हणते की प्लीज तुम्हीच देऊ नये असं बोलते. आणि काही करून सरस्वतीला लीलालाच पाठवायचं असतं आणि त्यासाठी तिची ही सगळी नाटकं चालली असते. आपण पाहिलं तिने नवीन कटकारस्थान केलेत आणि त्यासाठी हा सगळा प्रकार झालेला आहे. या लीलाला वाटत असेल हिचं काहीतरी नवीन कटकारण असेल, काहीतरी नवीन नवीन प्लॅन चालू असेल. ती याशिवाय ही शांत बसते नाही. ती विचारते सुद्धा, हे खरंच कडं देऊ का, तुझ्या डोक्यात नक्की दुसरं काय प्लॅन चालत नाही ना. लीलाने जवळजवळ तिचा प्लॅन ओळखलेला असतो, पण सरस्वती म्हणते की नाही नाही, एवढा पण माझ्या विश्वास नाही का. हे जे इकडे एवढं काम करत असतात ते दुर्गाला राग आलेला असतो, कारण हे जे डेकोरेशनचं काम स्वतः करत असतात. म्हणजे अभिराम जहागीरदार एवढे मोठे इंडस्ट्रीज आहेत, त्यांची अपॉइंटमेंट घ्यायलासुद्धा लोकांना टाईम मिळत नसते आणि ते जे काम करत आहेत ना, ही गोष्ट पाहून खरं तर इकडे खूप राग आलेला असतो. दुर्गाला काही ही गोष्ट पटत नसते, परंतु इकडे आपल्याला पाहायला मिळतं की सरस्वती लक्ष्मीला आता इथने आणलेलं असतं आणि ती म्हणत असते की कालिंदी आता लाडू वाळायला मदत कर. मग ती लक्ष्मीला येऊन आलेली असते आणि लक्ष्मीला लाडू वळायला सांगत असते. लक्ष्मी मात्र पाहत असते की या दोघींचा काय प्लॅन ठरला असतो आणि तो प्लॅन जवळजवळ फ्लॉप होतो की काय असं वाटत असतं. या अवस्थेला इकडून सरस्वती सरस्वतीने एक प्रकारे या लीलाला हाकलूनच दिलेलं असतं. वहिनी लवकरात लवकर या ठिकाणी आले पाहिजेत, त्यामुळे ती फोनसुद्धा या ठिकाणी लावताना दिसते. ते जर आले नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून ती वाट बघत असते. त्याचबरोबर आपल्याला पाहायला मिळतं की कालिंदीसुद्धा या ठिकाणी म्हणत असते, काय झालं तुला, लाडू वळायला लावले ना, वळत का नाही आहे का, तुला सवय नाही आहे, असं ते या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसते. घरातले स्वयंपाकाचे काम वगैरे आम्ही पण करतो, पण असे तेवढं झालं की लगेच इकडे काल हिंदी या ठिकाणी आपल्याला म्हणत असते की हे झालं ना की अजून बरंच काम आहे, ते काढून घेते आणि व्यवस्थित होईल ना सगळं काम, असं ती विचारत असते. त्याचबरोबर हे जे पॅकिंगचं काम या ठिकाणी करत असतो, लीलाचे बाबा म्हणत असतात की तुम्हाला नाही जमत ना हे काम, राहू द्या, मी करतो ते काम, असं बाबा या एजे लीलाचे म्हणतात. परंतु इथे एजे काहीच ऐकत नाही, नाही जमते मला, मी करतोय, मला काम करू द्या. तेव्हा विराज आणि प्रमोद तिथे असतात, त्यांची ही लिस्ट चाललेली असते आणि सगळे रेलचेल या ठिकाणी चाललेली असते, रिचेक वगैरे करत असतात अगदी व्यवस्थित आणि आपल्याला चेक करताना ते आपल्याला दिसतात. तेव्हा बोलतात की सगळ्या एजंटच्या हाताखाली ट्रेन झाले असतात, त्यामुळे सगळं काम व्यवस्थित होणार, तू काळजी करू नको. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळते की ही लीला आता रेवतीकडे आलेली असते आणि ती रेवतीला म्हणत असते की किती गोड दिसते तू, तुझी नजर काढायला हवी, खरंच खूप सुंदर दिसते. त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळते की ती लीला म्हणते की माझीच नजर लागाय नको आणि स्वतःचीच नजर काढताना या ठिकाणी दिसते. तेव्हा रेवतीच्या कानामागे टीकासुद्धा या ठिकाणी काजराचा लावताना आपल्याला दिसते. तेव्हा ताई म्हणत असते की पहिल्यापासून मागे ताई ताई म्हणून छोटी फिरणार आहे, आता किती मोठी झाली तू आणि आता तुझं लग्न होणार आहे. दोघेही मिठी मारताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. अजून मी तुझ्या मागेच ताई ताई म्हणून फिरणार आहे, आपण दोघे एकाच घरात राहणार आहोत, असं तिचं बोलणं चाललेलं असतं. त्याचवेळी दुर्गाने आता विक्रांतला फोन केला असतो. दुर्गा म्हणत असते की किती वेळ कधीपासून तुला फोन करतो, तुला कळत नाही का उचलायला? तेव्हा फोन उचलायला तुझा फोन आला मला कळलंच नाही, सॉरी, असं या ठिकाणी बोलताना दिसतो. आता तुला माहिती ना जे काही करायचं आहे ते आज संध्याकाळी ट्रेलर येईल, तुझे मेजरमेंट वगैरे घ्यायचे आहेत. आणि इकडे दुर्गाने खूपच जबरदस्त प्लॅनसुद्धा या ठिकाणी आपल्याला केला दिसतो. ऐनवेळी यश गायब होणार असतो आणि तिथे मंडपामध्ये हा विक्रांत उभे राहिलेला असतो आणि एजे सारखा सारखा लीला का दिसत नाही, लीला का अजून आली नाही असं विचारत असतो. विराज आणि प्रमोद सांगतात की हो घरातच आहे, मागाशी काम करत बसली होती आणि आता कोण भरत बसली होती असं सांगत या ठिकाणी एजेंचं सगळं म्हणणं असतं की जे बाकीच्यांनी पण केले पाहिजे. आणि एजे म्हणतात की माझे चार्जर मला सापडत नाही आणि कारण काढून ते सोडण्यासाठी बाहेर जाताना दिसतात आणि लीलाकडे जातात. तर लीलाकडे तर लक्ष्मी आणि सरस्वती यांचा प्लॅन दुसरा वेगळा सुरू असतो आणि त्यांनी मेहंदीमध्ये मिक्स करायला काहीतरी पावडर आणलेले असतात. मग लक्ष्मी बरोबर ते कोण भरते आणि त्याचबरोबर सरस्वती ते तिला मदत करते, कोण येते का ते बघतसुद्धा असते आणि जी पावडर आहे ती मिक्स करा त्यांच्यामध्ये असं या ठिकाणी ते सांगत असते. त्याचवेळी.
लक्ष्मी आणि सरस्वती म्हणतात असतं की आपला प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे आणि फोनवर हे सगळे कालिंदी पण बोलत असतात आणि तिला सगळा प्लॅन यांचा समजलेला असतो. दोघीही जणी एकमेकांना टाळ्या देत असतात. नेमकी त्याच वेळी लीला तिथे आलेली असते आणि लीला म्हणत असते की काय चाललं आहे तुमचं, नक्की काय करतात? त्यावर सरस्वती म्हणते की आम्ही मदत करतोय. लक्ष्मी म्हणते की मला काय हौस नाही आलेली त्या मेहंदीमध्ये आता माझे हात घाण करून घ्यायचे, मी नाही करणार ती मदत, असं म्हणत सरस्वती ते दोन कोण भरलेले उचलून ठेवून तिथून निघून जाते. आता लीला तिचं काम करत बसलेले असते आणि एजे तेथे येतात आणि एजे म्हणतात की तू काय करते, आईस्क्रीमचे कोण भरतेस का? तेव्हा लीला म्हणते की ना दिसत नाही आहे का तुम्हाला? एजे म्हणतात की मेहंदीचे कोण तुमच्याकडे असे मानकपणे भरले जातात. तेव्हा लीला म्हणते की याचे अडक हे काढून घ्यायचे आणि मग त्याची लीला मदत करत असते, पण ते काढून देतात आणि मात्र लीलाच्या एजेंच्या गालावरती मेहंदी लावते. एजे आणि लीला यांची मस्करी चाललेली असते. दोघं बोलत असतात. एजे म्हणत असतं की काय लीला, काय चालले, आवरायला हवं ना, संध्याकाळी मेहंदी आहे. तेव्हा एजे म्हणतात की मला आवरायला वेळ लागत नाही, तुलाच वेळ आर वेळ आवरायला आवडतो असं बोलते. आणि दिसते तेव्हा ती बोलते की नाही, घरातले भरपूर कामं असतात ना, तेच मला करायचं असतं, त्याच्यामुळे मला उशीर होतो. आणि हे दोघं एकमेकांशी रोमॅन्टिक गप्पासुद्धा मारताना दिसतात. आणि ती परत ही लीला एजेंना मेहंदी लावून तिथून या ठिकाणी आपल्याला पळून जाताना दिसते. आणि त्यानंतर एजे गालाला गालात खूप हसताना दिसतात आणि सगळ्या गोष्टी आठवताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये या ठिकाणी तुम्हाला अजून काय काय पाहायला मिळते. या सरस्वती लक्ष्मी कालिंदीचा प्लॅन लग्न मोडण्याचा यशस्वी होतो की ह्या दोघांचं लग्न धुमधडाक्यात होतं. असेच मालिकेचे रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझे चॅनल या ठिकाणी नक्की सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.